सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
Railway रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेने मायलेकाचा मृत्यू झाला. ही घटना कासारवाडी रेल्वे स्थानकावर रविवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडली. कविता अर्जुन चव्हाण, आरव अर्जुन चव्हाण, दोघेही राहणार शिरोली, तालुका खेड असे अपघातात मृत्यू झालेल्या आई आणि मुलाचे नाव आहे. चव्हाण यांचे मूळ गाव अक्कलकोट असून काही वर्षांपूर्वी हे कुटुंब कामानिमित्त चाकण येथे आले. अर्जुन चव्हाण हे चाकण येथील एका खासगी कंपनीत कामाला आहेत, तर कविता या गृहिणी होत्या. चार दिवसांपूर्वी एका धार्मिक विधीसाठी हे कुटुंब मूळ गावी गेले होते. तेथून रेल्वेने परत येत असताना ते कासारवाडी रेल्वे स्थानकावर उतरले. कविता आणि आरव हे लोहमार्ग ओलांडत होते. त्याचवेळी रेल्वेच्या धडकेने दोघांचा मृत्यू झाला. रेल्वे स्थानकावर लोहमार्ग ओलांडण्यासाठी पूल असतानाही नागरिक आपला जीव धोक्यात घालत आहेत. पुलावरून जाण्याऐवजी न घाबरता थेट लोहमार्ग ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागला आहे. रेल्वे प्रशासन वारंवार सूचना देऊनही नागरिक ऐकताना दिसत नाहीत. धोका पत्करून अशा प्रकारे लोहमार्ग ओलांडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अपघात घडून जीव गमवावा लागत आहे. असाच प्रकार कासारवाडीत घडला. त्यामुळे या मायलेकांना जीव गमवावा लागला.